नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने नुकताच चारशे भागांचा टप्पा पार केला आहे. नुकताच या मालिकेचा चारशेवा भाग प्रदर्शित करण्यात आला आणि या चारशे भागांच्या निमित्ताने मालिकेतील कलाकारांनी एक मोठं सेलिब्रेशनही केलेलं पाहायला मिळालं. मात्र मालिकेच्या चारशे भागांच्या सेलिब्रेशनवर अनेक प्रेक्षकांनी आता संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या पाहायला मिळाल्या आहेत. अनेकांनी मालिकेचे चारशे भाग पूर्ण झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या, तर अनेकांनी या मालिकेला अतिशय वाईटरित्या ट्रोल केला आहे. हा मग करा बंद आता ही ओव्हर हायपर मालिका, काहीच नवीन नाहीये यामध्ये. ही ऐश्वर्या कांड करते आणि ती जानकी ते सावरत बसते, हेच सुरू आहे. एक कार्य यांचं आग लावल्याशिवाय पूर्ण होत नाही आणि म्हणे घरोघरी मातीच्या चुली, कोणाच्या घरी अशा चुली नसतात आग लावणाऱ्या. एकदम थर्ड क्लास मालिका, कारण ऐश्वर्याचे कारस्थान कधी संपतच नाही. बकवास सिरियल, काहीच पॉझिटिव्ह नाही. चारशे भाग पूर्ण झाले, त्या ऐश्वर्याने चारशे कांड केले असतील, मात्र तिला एकदाही जेल वगैरे झाली नाही. यासारख्या कमेंट करत प्रेक्षकांनी या मालिकेवर टीका देखील केली आहे. तर तुम्हाला या मालिकेसंदर्भात काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.